आज तुम्ही महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कसा एकूण प्रतिसाद वाटला आज उमेदवारी अर्ज दाखल करताना एक मोठी रॅली देखील काढलेली आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघताय का सकाळपासून
ओके ओके.
कुठल्या प्रकारे लोकांचा एवढा उन्हामध्ये पण लोक टिकून होते आणि जो जोश होता तो सुरुवातीला सकाळी होता, तो आतापर्यंत होता आहे आणि 20 तारखेपर्यंत राहील. चांगल्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि शिवसेना सर्व मित्रपक्ष मिळून चांगल्या प्रकारे इलेक्शनचा प्रचार अगोदरच चालू केलेला आहे. आज फॉर्म भरायला आलो तेव्हा एक वेगळा जोश होता, लोक आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि भरभरून आशीर्वाद दिलाय आणि चांगल्या प्रकारे आम्ही जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
तुम्ही इकडे एकीकडे फॉर्म भरताय, दुसरीकडे तुम्हाला चॅलेंज दिलं जात आहे. तुमच्या विरोधी जे उमेदवार आहेत भाजपचे, 1 मे महाराष्ट्र दिनी ते मानखुर्दमध्ये जाणार, जिथे त्यांच्यावर दगडफेक झाली असा त्यांचा आरोप आहे, तिथे जाऊन ते प्रचार रॅली काढणार, कोण अडवतंय अशा प्रकारची एक
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलं हे करावं आणि कशाला कोण दगडं मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वास्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे आणि पोलीस आहे, प्रशासन आहे, आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
3-3 वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.